तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
पाथरीमध्ये विद्युत वितरण कंपनीचा वरिष्ठ तंत्रज्ञ ज्ञानोबा पितळे 3 हजारांची लाच घेताना चतुर्भुज. पाथरी तालुक्यातील झरी येथील कॅनॉल जवळील शेतातील विद्युत मोटार करता तळेकर डीपीवर नवीन ट्रान्सफर बसवून देण्यासाठी 3 हजारांची लाच स्वीकारताना महावितरणचा वरिष्ठ तंत्रज्ञ ज्ञानोबा नारायण पितळे याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने चतुर्भुज केल्याची घटना 11 फेब्रुवारी 2025 रोजी घडली. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी उपविभागीय कार्यालय पाथरी ग्रामीण शाखा नंबर 1 येथील वरिष्ठ तंत्रज्ञ ज्ञानोबा नारायण पितळे यांनी नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून देण्यासाठी तक्रारदाराकडे 3000 रुपयांची लाच मागितली. त्यानंतर तक्रारदारांनी 10 फेब्रुवारी 2025 रोजी परभणीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क करून लेखी तक्रार दिली. त्या अनुषंगाने 11 फेब्रुवारी रोजी पंचासमक्ष पडताळणी करता तुमच्या मनाने काय द्यायचे ते द्या असे म्हणत पितळेंनी लाच स्वीकारताना सहमती दिली. यावरून अँटी करप्शन ब्युरोच्या पथकाने 11 फेब्रुवारी रोजी चिमुरगव्हाण फाटा येथील मोहिनी टी हाऊस येथे सापळा लावला व 3000 रुपयांची लाच स्वीकारताना ज्ञानोबा पितळे याला रंगेहात पकडले. यानंतर घेण्यात आलेल्या याच्या अंगझडतीत या 3000 रुपये व्यतिरिक्त आणखी 8000 रुपये मिळून आले. त्यानंतर आरोपीची घरझडती घेतली. 6,95,110 रुपये रोख मिळून आली. घरझडतीत करताना अँटी करप्शनने त्या घराचा व्हिडिओ शूटिंग केली. ज्ञानोबा पितळे पाथरीमधील अहिल्यानगरमध्ये राहतो. लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने ज्ञानोबा पितळे याचा मोबाईलही ताब्यात घेतला आहे. पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही कार्यवाही नांदेड परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक संदीप पालवे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर संजय तुंगार, पोलीस उपाधीक्षक अशोक इप्पर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बसवेश्वर जी के कोरे, पोलीस निरीक्षक अल्ताफ मुलानी, नीलपत्रेवार, शेख जिब्राईल, कल्याण कल्याण नागरगोजे, नामदेव आदमे, जे जे कदम, नरवाडे यांच्या पथकाने यशस्वी केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.